शहर जिल्हा काँग्रेसची बैठक किरण काळे यांच्या अध्यक्षतेखाली पक्षाच्या शिवनेरी जनसंपर्क कार्यालयात संपन्न शहर जिल्हा काँग्रेसची बैठक किरण काळे यांच्या अध्यक्षतेखाली पक्षाच्या शिवनेरी जनसंपर्क कार्यालयात संपन्न झाली यावेळी कार्यकर्त्यांना संबंधित करताना रीलवरून टीका करणाऱ्यांवर त्यांनी चांगलाच खरपूस समाचार घेतला यावेळी ब्लॉक अध्यक्ष मनोज गोंदेचा माथाडी कामगार जिल्हाध्यक्ष विलास उवाळे ओबीसी शहर जिल्हाध्यक्ष संजय झिंजे सांस्कृतिक विभाग शहर जिल्हाध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर चंदन शिवे अल्पसंख्याक शहराध्यक्ष चंद्रकांत उजागरे युवक काँग्रेस उपाध्यक्ष गौरव घोरपडे गौर आदींनी मनोगत व्यक्त केलं महिला काँग्रेस विद्यार्थी युवक काँग्रेस अल्पसंख्याक ओबीसी आघाडी डॉक्टर वकील सेल सांस्कृतिक विभाग कामगार आघाडी साफसफाई कामगार विभाग असंघटित आणि स्वयंरोजगार आघाडी यांसह विविध फ्रंटल सेलचे पदाधिकारी कार्यकर्ते तसेच शहराच्या सावेडी खेडगाव उपनगर भिंगार मध्य शहरासह विविध भागातील प्रमुख पदाधिकारी कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते गुरुवारी चार एप्रिल रोजी दुपारी पाच वाजता ही बैठक संपन्न झाली आपले महाविकास आघाडीचे उमेदवार निलेशंके जेव्हा भेटायला गेले तेव्हा साहेबांनी काय सांगितलं की मान्य आहे निलेश शंके एक छोटा कार्यकर्ता आहे पण ही लढाई छोटा कार्यकर्ता जरी असला तरी गरीबी युद्ध श्रीमंती अशा स्वरूपाची आहे आणि वस्तुस्थिती आहे काल परवा आपण पाहिलं एक स्टेटमेंट त्या ठिकाणी सोशल मीडियावरती करत आहे की निलेश लंकेंनी त्या ठिकाणी इंग्लिशमध्ये भाषण करून दाखवावं निलेश लंकेंनी त्या ठिकाणी हिंदीमधनं भाषण करून दाखवं त्यांनी जर ते करून दाखवलं तर त्या ठिकाणी मी फॉर्मल्स भरणार नाही बरोबर का मी फॉर्मल्स भरणार नाही म्हणे अरे ठीक आहे मान्य आम्हाला तुम्ही त्या ठिकाणी कॉन्व्हेंटच्या शाळेमध्ये शिकले तुम्ही त्या ठिकाणी मोठ्या कुटुंबात जर्मन आले तुम्हाला त्या ठिकाणी असं कुटुंब गेलं की तुमचे पंजोबा तुमचे आजोबा तुमचे वडील हे सगळे सत्तेमध्ये होते कारखानदार होते मंत्री राहिले आता मंत्री आहेत तुमच्या पाचवी जन्माला आले तेव्हापासून घी मध्ये सोन्याचा चमचा तुम्हाला ऐकात तोडात त्या ठिकाणी धराला जन्माच्या वेळापासून मिळालेला आहे परंतु आमचा जो काही निलेश नावाचा उमेदवार आहे ना तो सामान्य कुटुंबातल्या लक्षात घ्या त्याचा बाप काही मंत्री नव्हता त्याचा बाप काही कारखानदार नव्हता त्याचा आजचा काही त्या ठिकाणी सहकार सम्राट नव्हता ते, ते, ते शेतकरी कुटुंबात आलेले म्हणजे ज्याची आई शेतीमध्ये राबली ज्याचा बाप त्या ठिकाणी शेतकरी आणि एक आदर्श शिक्षक म्हणून आयुष्यभर काम केलं अशा बापाचं एक लेखू त्या ठिकाणी समाजाचे प्रश्न घेऊन पोट त्या ठिकाणी मांडत आणि अशा परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी तुम्ही त्याला हिनोलाचं काम करताय इंग्रजी भाषा तुला येत नाही म्हणून तुला त्या ठिकाणी इजीत बोलता येत नाही म्हणून मला याने मी सांगायचंय की तुम्ही संसदेवर त्या ठिकाणी असताना तुम्हाला माहित नाही याच महाराष्ट्रातले एक त्या ठिकाणी खासदार आहेत ओम निंबाळकर कोणत्या भाषेत भाषण करतात संसदेमध्ये मराठीमध्ये भाषण करतात मराठीमध्ये भाषण करतात मी आजच्या दोन हजार तेवीसच्या चोवीसचं तुम्हाला सांगतोय अजून मागे गेलो तर खूप गोष्टी खूप उदाहरण त्या ठिकाणी त्यासारखी आहेत त्यांना हे माहित नाही काय की त्या ठिकाणी ट्रान्सलेटर असतात हेडफोन असतात तुम्ही जे बटन दाबाल त्या भाषेतलं तुम्हाला ट्रान्सलेशन जे आहे त्या ऐकण्याची सुविधा त्या ठिकाणी आहे भाषा म्हणजे काही सर्वस्व नाहीये एवढंच कशाला तुला आणखी मागे जाऊन सांगतो या महाराष्ट्राचं ज्यांनी जवळपास तीन ते चार वेळा मुख्यमंत्री म्हणून नेतृत्व केलं ते, ते स्वर्गीय आदरणीय वसंतदादा पाटील वसंतदादा पाटलांचं शिक्षण किती होतं आपल्या सगळ्या म्हणजे अल्प शिक्षण त्यांचं होतं ते काय मध्ये नव्हतं ना ते काय न्यूरोसर्जन होते का परंतु महाराष्ट्रामध्ये अत्यंत अमूल अग्र पद्धतीचे चांगले निर्णय घेण्याचं काम त्या ठिकाणी वसंतदादांनी केलं त्याचबरोबर तुम्हाला जर जुना काळात सांगायचं असेल तर तुम्हाला मी काही उदाहरण नक्की सांगले वसंतांच्या कामाची की पाणी आरवा पाणी गिरवाचं जे सूत्र होतं ग्रामीण भागातलं अत्यंत महत्वाचं की ज्याने शेतीला सुजलाम सुफलाम करण्याचं काम केलं ते सूत्र जर व्यापक पातळीवरती आपण काम कोणी केलं असेल तर ते वसंतराव पाटलांनी केलेलं आहे एवढंच नाही तर त्या काळामध्ये त्यांनी वैद्यकीय महाविद्यालय असतील अभियांत्रिकी महाविद्यालय असतील तंत्रज्ञे त्यांची विद्यालय त्या ठिकाणी असतील या सगळ्यांना विना अनुदानित तत्वावरती त्या ठिकाणी कर सुरू करण्यासाठीचा पुढाकार घेतला आणि महाराष्ट्रामध्ये क्रांती झाली त्या ठिकाणी शिक्षणाच्या मोठमोठ्या संस्था उभ्या हो राहायला लागल्या लाग। शिक्षणाचं जाळ त्या निर्माण झालं आणि अनेकांना त्या ठिकाणी शिक्षणाची तवाडं खुली झाली उच्च शिक्षण त्या ठिकाणी मिळायला लागलं ला। पूर्ण डॉक्टर झाली इंजिनियर झाली शेती आधुनिक पद्धतीने करायला लागली एवढंच नाही तर महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी त्यांनी दांडेकरांची अर्थतंत्र दांडेकरांची समिती समिती त्यांनी त्या समितीने काय काम केलं की जो काही समतोल विकास महाराष्ट्राचा झाला पाहिजे या संदर्भातला विचार मांडला आणि मराठवाडा विदर्भाच्या विकासाच्या अनुशेषाबद्दल डॅकलॉग बद्दल जी काही टर्म पुढे आली ती वसंतच्या कारकिर्दीच्या काळामध्ये पुढे आली मला यांना विचारायचंय का वसंतदादांना इंग्रजी येत होतं का वसंतदादांना हिंदी येत होतं काय हाडलं त्याचे वाचून त्याच्या निलेश टेंकेंना जे बोलायला असं आव्हान तुम्ही जे देत ना अशा पद्धतीने खिजवण्याचं काम करू नका तुम्ही जर त्यांना खिजवाल जो पोटीज लोकांची काम करतो तर लक्षात ठेवा घोडा मैदान लांब नाही जनता मतदार राजा तुम्हाला त्या ठिकाणी खिजवण्याचं काम ईव्हीएमच्या माध्यमातून करणार आहे एवढी मस्ती आणि एवढा त्या ठिकाणी अहंकार जो आहे तो असं काहीच कारण नाही ज्याने ज्याने अहंकार केला त्याचा त्याचा शेवट काय झाला हे या देशामध्ये शेखा उधारण त्या ठिकाणी आहे का या शहरामध्ये झाला आणि त्या मेळाव्यामध्ये असं शेपण केलं गेलं ले की आम्हाला रील मध्ये असणार नाही तर रिअल मध्ये विकास करणारा खासदार पाहिजे हे कोण म्हटलं तर शहराचे आमदार म्हटले आता मला सांगा खरी गोष्ट आहे रील वरती रिलेश टनके पॉप्युलर आहेत लोकप्रिय आहेत प्रत्येकाला आकर्षक दिलेश टनकेंचं वाटतं की आलं साधा माणूस ना गळ्यात हात घालतो सहज उपलब्ध होतो कधी फोन करा जसं अनिल भाई आपले मोबाईल आमदार होते तसा हा पहिला मोबाईल खासदार या देशातला होणार आहे लक्षात ठेवा त्याच्यामुळे रीलवरती जर त्याची क्रिया असेल तर तुमच्या पोटात काय मुक्त असा माझा तुम्हाला जाहीर सवाल येत एक लक्षात ठेवा तुम्हाला रील बदला जर त्या ठिकाणी नको असं तुम्ही त्या ठिकाणी वक्तव्य करताय ना कोविडच्या काळामध्ये त्या ठिकाणी रील नाही तर रिअलमध्ये गोर गरीबाचे आश्रू पुसण्याचं काम केवळ पारनेर मतदारसंघामधलं नाही तर नगर दक्षिणेसह महाराष्ट्रातल्या कोरखाना काना लोकांचं काम त्या ठिकाणी निरीश लंकेने केलेलं आहे की हा इतिहास आहे आणि सुवर्ण अक्षरांनी तो इतिहास महाराष्ट्राच्या त्या ठिकाणी गेलेला आहे एक लक्षात नाही रील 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 करतात की आम्हाला रीलचं नाही ते लोक बघून घेतील पण या शहरातल्या या जिल्ह्यातल्या गुंडाराजला पाठबळ देणारा खासदार त्या ठिकाणी संसदेमध्ये पाठवायचा नाहीये तर शेतकऱ्यांचे व्यापाऱ्यांचे उद्योजकांचे तरुणांचे महिलांचे या सगळ्या समोरचे प्रश्न घेऊन त्या ठिकाणी पोट तिकडे मांडणारा त्या ठिकाणी आपली बाजू सक्षमपणाने मांडणारा त्या ठिकाणी खासदार रिलेशन कि जे रूपाने संसदेमध्ये पाठवायचं आणि त्याची आज आपण या ठिकाणी सगळ्यांनी एक वैव नोट या ठिकाणी आवडायची